Star 1 Maharashtra News. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर.
गिरणारे रोड गोवर्धन शिवारात महिलेची सोन्याची पोत ओरबडणारे गुन्हेगार 24 तासात ग्रामीण पोलिसांच्या जाळ्यात स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारच्या सुमारास नाशिक ते गिरणारे रोडवर गोवर्धन शिवारात हॉटेल गंमत जम्मत परिसरात फिर्यादी नामे छबुबाई वाघ, वयवर्ष 55, या त्यांच्या चहाच्या टपरीवर त्यांच्या मुलाशी फोनवर बोलत असताना मोटरसायकलवर आलेल्या अज्ञात दोन इसमांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याची पोत 35,000 रुपये किमतीची बळजबरीने हिसकावून जबरी चोरी करून मोटरसायकलवर पळून गेले म्हणून नाशिक तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस पथकांनी घटनास्थळ परिसरात रोडवरील CCTV कॅमेऱ्यांची पडताळणी करून प्रत्यक्षदर्शी साथीदारांकडे विचारपूस केली. त्या आधारे आरोपितांचे मिळालेले वर्णन व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकलचा शोध घेतला असता यातील आरोपी हे नाशिक शहरातील असल्याचं समजलंय. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने समांतर तपास करून ध्रुवनगर परिसरातून संशयित नामे सागर दिनकर देवरे, वय वर्ष 24, राहणार शिल्पा आनंदी सोसायटी, शिवाजीनगर, नाशिक, चंदन सीताराम फसाळे, वय वर्ष 27, राहणार लाडाची धोंडगेगाव, तालुका जिल्हा नाशिक यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे वरील गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी दोघांनी चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या कब्जातून वरील गुन्ह्यात चोरून नेलेली सोन्याची पोत व गुन्ह्यात वापरलेली होंडा शाईन मोटरसायकल असा एकूण 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी नाशिक तालुका पोलीस ठाण्यासह हजर करण्यात आलाय. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, नाशिक तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सत्यजित आमले, सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस हवालदार गोरक्षनाथ संवत्सरकर, किशोर खराटे, प्रवीण सानप, पोलीस कॉन्स्टेबल विनोद टिळे, गिरीश बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नाशिक तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार नंदुबाग, शीतल गायकवाड, सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक परीक्षित निकम, प्रमोद जाधव यांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी तबरेज शेख, नाशिक.